शहरात पुन्हा चोरी करणाऱ्या महिलांची टोळी सक्रिय झाली आहे. एका महिलेच्या चाळीस हजार रुपयांची चोरी करण्यात आली आहे. सिटी कोतवाली पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. amravati शहरात चोरी करणाऱ्या महिलांची टोळी पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे. एकतीस जानेवारीला दुपारी तीन अज्ञात महिलांनी एका महिलेच्या चाळीस हजार रुपयांची चोरी केली आहे. ही महिला शेगाव नाका जाण्यासाठी राजकमल चौकातून ऑटोत बसली होती. ऑटोत चढल्यानंतर जोशी मार्केटजवळ तीन अज्ञात महिलाही त्या ऑटोत चढल्यात. काही वेळानंतर शेगाव नाका चौकात उतरल्यावर महिलेने तिच्या लाल पिशवीतून चाळीस हजार रुपयांची रक्कम गायब झाल्याचे लक्षात घेतले. पिशवीची तपासणी केली असता ती फाटलेली दिसली. महिलेला लक्षात आले की तीन अज्ञात महिलांनी तिची चाळीस हजार रुपयांची रक्कम चोरली. यावर तिने तात्काळ सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात महिलांविरुद्ध तीनशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे. ही घटना शहरात काही आठवड्यांपूर्वीच चोरी करणाऱ्या पाच महिलांच्या टोळीला ताब्यात घेतल्यानंतर पुन्हा घडली आहे. त्यामुळे चोरी करणाऱ्या महिलांची टोळी अजूनही सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी चोरांच्या शोधासाठी तपास सुरू ठेवला आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवू आहोत.